नुसत्यात नोटिसा देऊ स्वतःची छाती बडू नये ही आम्हाला विनंती आहे त्यांना. राजगादीवर बसवणारे हीच जनता आहे. तुम्ही नोटिसा द्यायला लागलात, काय दाखवायचे तुम्हाला, काय हुशारकी दाखवायची तुमची? सरकारने सांगितलं होतं 2 दिवसात अंतरवालीचे आणि 1 महिन्याच्या आत पूर्ण राज्यातले घेऊ. तर मला वाटतं किमान 2 महिने झालेत आणखी नाही घेतलं, पण 24च्या आत घ्यावं. त्यांच्याबद्दल चांगला संदेश राज्यात पुन्हा जाईल की जनतेचे हे फसवणूक करत नाहीत, दिलेले शब्द पाळतात. किमान ते राज्यातले सगळे सरसकट गुन्हे मागं घ्यायचा शब्द त्यांचा आहे, तसं त्या कागदावरती सुद्धा लिहिलेलं आहे. त्या कागदच त्यांच्यासाठी पुरेसा आहे, त्यांनी ते करावं. नुसत्यात नोटिसा देऊ स्वतःची छाती बडू नये ही आम्हाला विनंती आहे त्यांना. कारण राजगादीवर बसवणारे हीच जनता आहे आणि ज्या जनतेनं बसवलं तिच्याच विरोधात छाती बडू नका की आम्ही नोटिसा सोडल्या. तुम्हाला काय भूषण दाखवायचं आहे? तुमच्याच जनतेला, तुमच्याच लोकाला तुम्ही नोटिसा द्यायला लागलात, काय दाखवायचं आहे तुम्हाला, काय हुशारकी दाखवायची तुमची, काय मोठेपण गाजवायला तुम्ही असं की आम्ही नोटिसा दिल्या, आम्ही त्यांना थांबवू. गैरसमाजातून बाहेर या, तुम्हाला हात जोडून विनंती करून सांगतो, गैरसमाजातून बाहेर या. तुम्ही एक प्रयोग केला, आता नका करू. गैरसमाजातून तुम्ही बाहेर या. आंदोलन मराठा आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही.
2 नोव्हेंबरच्या रात्री.